नमस्कार yt फॅमिली, स्वागत आहे तुमचं ललित पंचमी शारदीय नवरात्र कुकिंग नवीन व्हिडिओमध्ये. तसंच आपण पदार्थ बनवताना सर्वात किचकट काम कोणतं आहे माहिती का? ती म्हणजे भगर निवडण्याचं. भगर निवडताना आहे ना तासन तास जातात पहा, अगदी डोळे फोडून ती भगर निवडावी लागते. फोडून जरी आपण ही भगर साफ केली ना तासन तास, तरी सुद्धा त्यामध्ये एक ना एक खडा किंवा गार अशी राहूनच जाते. पण तुम्हाला माहिती आहे का, हीच भगर अगदी अवघ्या पाच मिनिटात आपण चुटकीसरशी साफ करू शकतो. कशी? एक टिप अशी मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे या कुकिंग व्हिडिओमध्ये. ही टिप जर फॉलो करून तुम्ही ही भगर साफ केली तर अवघ्या पाच मिनिटात तुम्ही पण ही भगर अगदी साफ करू शकता आणि त्यामध्ये गार किंवा खडा बिलकुल राहणार नाही. पहा, तुम्हाला पण भगर अवघ्या पाच मिनिटात कशी साफ केली जाते हे जर तुम्हाला शिकायचं असेल तर हा व्हिडिओ तुम्ही कंटिन्यूस पहा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला नक्की लाईक करा. मी भारतातीलपुणेजिल्ह्यातीलतृप्ती स्वागत करते तुमचं पुन्हा एकदा आपले YouTube channel at the rate Trupti Hingmire cooking and vlogging वरती. सर्वांची तब्येत अगदी उत्कृष्ट असेल, अगदी अप्रतिम असेल अशी आशा करते. आज आहे सात ऑक्टोबर दोन हजार चोवीस, शारदीय नवरात्रातील आजची पाचवी माळ आहे, ललिता पंचमी आहे. आणि तसेच आज ज्यांचा ज्यांचा वाढदिवस आहे त्यांना wish you many many happy returns of the day. त्यांच्या सर्व मनोकामना पूर्ण होत ही स्वामीचरणी प्रार्थना करून आजच्या या आपल्या ललिता पंचमी शारदीय नवरात्र स्पेशल कुकिंग व्हिडिओला आपण सुरुवात करूयात. आपण आज नवरात्र स्पेशल असे तीन उपवासाचे पदार्थ पाहणार आहोत. त्यामध्ये पहिला पदार्थ असणार आहे रताळ्याची भगर खिचडी. दुसरा नवरात्र स्पेशल उपवासाचा पदार्थ असणार आहे तो म्हणजे शेंगदाण्याची आमटी. आणि तिसरा नवरात्र स्पेशल उपवासाचा पदार्थ असणार आहे ती म्हणजे भेंडीची भाजी. तर चला तर yt फॅमिली, अधिक वेळ न दवडता आपण आपल्या डायरेक्टली रेसिपीकडे वळूयात.
आता प्रथमतः आपण भगर स्वच्छ करून घ्यायची आहे. भगर स्वच्छ करून घेण्यासाठी प्रथम काय करायचं, गॅस सुरू करायचा. गॅसवरती कढई तापत ठेवायची. कढई चांगली तापली की त्यामध्ये एक कप भगर घालायची आहे. ती दोन ते तीन मिनटं ड्राय रोस्ट करून घ्यायची आहे. ही भगर दोन ते तीन मिनटं ड्राय रोस्ट झाल्याच्यानंतर ही एका पातेल्यात किंवा एका बाउलमध्ये काढून घ्यायची आहे अशा पद्धतीने. आणि ह्यामध्ये पाणी घालायचं आहे. पाणी घातल्याने काय होईल माहिती आहे का, जी काही घाण असेल म्हणजे जी करकर असेल, गार असेल किंवा खडे असतील ते वरती येतात पहा आणि भगर ही स्वच्छ होते. अशा पद्धतीने ही भगर चांगली घोळून अशी स्वच्छ करायची आहे. सुदैवाने आपली ही भगर अगदी स्वच्छ आहे, त्याच्यामुळे आपण ही ना दोन ते तीन पाण्यानेच फक्त ही स्वच्छ करून घेणार आहोत. अशा पद्धतीने आपण ही भगर दोन ते तीन पाण्याने स्वच्छ केलेली आहे. जर जास्त घाण असेल भगर तर काय करायचं, चार ते पाच पाण्याने ही भगर चांगली स्वच्छ करून घ्यायची आहे. पहा, आपण ही तीन पाण्याने चांगली भगर स्वच्छ करून घेतलेली आहे. आता ह्या भगरला आहे ना एक थोडा वेळ आपल्याला रेस्ट करून ठेवायचं, म्हणजे भिजत ठेवायची आहे. तोपर्यंत आपल्याला काय करायचं आहे, एक रताळं घ्यायचं. हे रताळं चांगलं सोलून घ्यायचं आहे. पहा, रताळं अशा पद्धतीने सोलून घेतल्याच्या नंतर हे कट करून घ्यायचं आहे. रत-, रताळे कटिंग करायला थोडंसं हार्ड जातं, त्याच्यामुळे अशा पद्धतीने गोल काप करायचे आहेत प्रथमतः आणि मग हे रताळे चौकोनी असे कट करून घ्यायचे आहेत. रताळे जेव्हा आपण कटिंग करतो तेव्हा रताळे कट केले की लगेच पाण्यामध्ये घालायचे. काय होतं की रताळे ना कटिंग केले की लगेचच काळे पडायला सुरुवात होतात पहा. त्यासाठी रताळे कटिंग केले की लगेचच पाण्यामध्ये घालायचे आहेत. आणि हे आणि हे कट केलेले रताळे चांगले असे दोन ते तीन पाण्याने धुवून घ्यायचे आहेत स्वच्छ. आपण पण हे रताळे दोन ते तीन पाण्याने चांगले स्वच्छ धुवून घेणार आहोत. तर चला आपण पण हे रताळे दोन ते तीन पाण्याने स्वच्छ असे धुवून घेतलेले आहेत. आता ज्या कढईमध्ये आपण भगर ही ड्राय रोस्ट केली त्याच कढईमध्ये गॅस सुरू करून तूप टाकायचं आहे. तूप चांगलं वितळायला लागले की गॅस बारीक करायचा. ह्याच्यामध्ये फोडणीला यामध्ये आपल्याला शेंगदाणे घालायचे आहेत. जर तुम्ही जिरं खात असाल तर जिरंसुद्धा तुम्ही फोडणीला घालू शकता. आता तुपामध्ये हे शेंगदाणे आपण फोडणीला घातल्यानंतर यामध्ये आपल्याला कापलेले हे रताळे घालायचे आहेत. हे रताळे या तुपामध्ये चांगले असे तीन ते चार मिनटं ब्राऊन होईस्तोपर्यंत परतून घ्यायचे आहेत. म्हणजे एकदम पण ब्राऊन होऊन द्यायचे नाही आहेत, थोडेसे मीडियम हलकेसे असे ब्राऊन होऊन द्यायचे आहेत. आता यामध्ये आपल्याला दालचिनी आणि वेलची घालायची आहेत. दोन दालचिनी आणि पावच्याही कमी अगदी तुकडा दालचिनीचा यामध्ये घालायचा आणि पुन्हा हे रताळे या तुपामध्ये चांगले असे परतून घ्यायचे. आता या तुपामध्ये आपण हे रताळे परतून घेतले आहेत. या यामध्ये आपल्याला खोबरं मिरचीची जी चटणी आहे ती यामध्ये घालायची आहे. ओलं खोबरं, अद्रक आणि मिरची घालून चांगली अशी ही चटणी केलेली आहे. ही चटणी ह्या रताळ्यामध्ये घालून दोन ते तीन मिनटं परतून घ्यायची आहे. जेणे काय होईल की जो स्वाद आहे ना या खिचडीचा तो अगदी द्विगुणित होईल पहा. आता या रताळ्यामध्ये आपल्याला अडीच कप पाणी घालायचं आहे. एक कप आपण भगर घेतलेली आहे. एक कप भगरला आपण अडीच कप पाणी घालणार आहोत, कारण आपण भगर ऑलरेडी भिजत ठेवलेली आहे, त्याच्यामुळे अडीच कपच पाणी लागणार आहे. यामध्ये मीठ घालायचं, चमच्याने असं चांगलं हलवून घ्यायचं आणि ह्याच्यावरती झाकण ठेवून चांगली दणदणीत अशी उकळी येऊन द्यायची आहे. चांगली अशी दणदणीत उकळी आलेली आहे पहा. आता यामध्ये आपल्याला आपण जी भगर भिजत ठेवलेली आहे ही भगर आपल्याला ह्याच्यामध्ये घालायची आहे. ही ही भगर ह्या उकळत्या पाण्यात घातली की चमच्याने चांगली अशी हलवून घ्यायची आणि ह्याच्यावरती झाकण ठेवायचं, गॅस एकदम बारीक करायचा. ह्या झाकणावरती आपल्याला अर्धा कप पाणी घालायचं आहे आणि मंद गॅसवरती पाच मिनटं ही रताळे भगर खिचडी होऊन द्यायची आहे. पाच मिनिटात ही रताळे भगर खिचडी हो होते पहा. तर आपली ही पाच मिनटं रताळे भगर खिचडी होती तोपर्यंत शेंगदाण्याच्या आमटीची तयारी करूयात. तर त्यासाठी काय करायचं, एक मिक्सरचं भांडं घ्यायचं, त्यामध्ये तीन चमचे दही घ्यायचे, अद्रक चिरून घालायचं, त्यामध्ये अर्धा कप शेंगदाण्याचा कूट घालायचा, हिरव्या मिरच्या सात ते आठ खुडून घालायच्या आहेत, डेसिकेटेड कोकोनट यामध्ये घालायचं आहे आणि चवीसाठी मीठ घालून हे मिश्रण विदाऊट पाण्याचं असं हे मिक्सरला फिरवून घ्यायचं आहे. नंतर एकदा असं हे मिश्रण फिरवून घेतलं की त्यामध्ये जे दह्याचं जे पाणी असतं ते दह्याचं पाणी ह्याच्यामध्ये घालून पुन्हा हे मिक्सरला चांगलं असं फिरवून घ्यायचं आहे. तुम्ही आपल्या चॅनलवरती नवीन असाल आणि तुम्हाला असे स्वादिष्ट रेसिपी शिकायची असतील तर आपले YouTube channel at the rate Trupti Hingmire cooking and ब्लॉगिंगला like, share आणि सबस्क्राईब करा. तर पहा, आपण हे मिश्रण पहिल्यांदा विदाऊट पाण्याचं फिरवून घेतलं, नंतर यामध्ये आपण दह्याचं पाणी घातलेलं आहे, म्हणजे ताक घातलेलं आहे आणि पुन्हा हे मिश्रण चांगलं मिक्सरला फिरवून घेतलेलं आहे. आता आपली शेंगदाण्याच्या आमटीची तयारी झालेली आहे. आपण शेंगदाण्याच्या आमटीची तयारी करत होतो तोपर्यंत आपली ही रताळे भगर खिचडी तयार झालेली आहे. पहा, आता ह्याच्यावरचं झाकण काढायचं आहे आणि ही रताळे भगर खिचडी चांगली अशी चमच्याने हलवून घ्यायची आहे. तुम्हाला दिसत असेल खूप उत्कृष्टरित्या अशी ही रताळे भगर खिचडी तयार झालेली आहे. पहा, हिचा स्वादसुद्धा खूप घरभर असा अरोमा पसरलेला आहे. जेवढी ही रताळे भगर खिचडी आहे ना, जेवढा हिचा अरोमा जास्त आहे ना, तेवढीच ही स्वादाला सुद्धा स्वादिष्ट होते. पहा, अशा पद्धतीने आपली ही रताळे भगर खिचडी झालेली आहे. आता गॅस बंद करून हिला दमवरतीच थोडे थोडा वेळ होऊन द्यायची आहे. मी ती साईडला ठेवलेली आहे. आता शेंगदाण्याच्या आमटीसाठी एक कच्चा बटाटा सोलून खिसून घ्यायचा आहे. बटाटा या शेंगदाण्याच्या आमटीत घातल्याने काय होतं माहिती आहे का, जी आपली आमटी आहे ना, ही शेंगदाण्याची आमटी मिळून यायला खूप मदत होते. पहा, काही वेळेस काय होतं की आपण जेव्हा शेंगदाण्याची आमटी करतो तेव्हा शेंगदाणे खाली बसतात आणि पाणी वर होतात. तर हा कच्चा बटाटा किसून घातला ना तर ही शेंगदाण्याची आमटी मिळून यायला मदत होते आणि शेंगदाण्याची आमटी अगदी व्यवस्थित होते. तर पहा, इथे आपण गॅसवरती पातेलं ठेवलेलं आहे, त्यामध्ये तूप घातलेलं आहे. तूप चांगलं वितळलं. आता गॅस बारीक करायचा, त्यामध्ये फोडणीला तुपामध्ये दालचिनीचा तुकडा घालायचा आणि हा खिसलेला कच्चा बटाटा घालून दोन ते तीन मिनिटं हा तुपामध्ये चमच्याने हलवून घ्यायचा आहे. दोन ते तीन मिनिटं हा चमच्याने चांगला तुपामध्ये हलवून घेतल्यानंतर यामध्ये आपल्याला खोबऱ्या मिरचीची चटणी घालायची आहे. खोबऱ्या मिरचीची चटणी घातल्याच्या नंतर पुन्हा हा बटाटा चमच्याने तुपामध्ये परतून घ्यायचा आहे. आता यामध्ये आपल्याला जे मिक्सरला फिरवलेले जे शेंगदाण्याचं मिश्रण आहे दही घातलेलं ते ह्याच्यामध्ये घालायचं आहे. वरून एक ते दीड ग्लास पाणी घालायचं आहे. जर तुम्हाला अजून जास्त पातळ हवी असेल ही आमटी तर अजून जास्त तुम्ही पातळ करू शकता. जर तुम्हाला घट्ट हवी असेल ही आमटी तर एकच ग्लास ह्याच्यामध्ये पाणी घातलं तरी चालेल, पण मला ही पातळ हवी आमटी, त्यामुळे यामध्ये मी दीड ग्लास पाणी ॲड केलेलं आहे. आणि ही चांगली अशी पळीनी हलवून घ्यायची आहे आणि ह्या शेंगदाण्याच्या आमटीला उकळी येऊन द्यायची आहे. चांगली अशी उकळी आली ह्या शेंगदाण्याच्या आमटीला की गॅस बंद करून ह्याच्यावरती झाकण ठेवायचं आहे. अशा पद्धतीने आपली ही शेंगदाण्याची आमटी तयार झालेली आहे. आता ही शेंगदाण्याची आमटी आपली तयार झालेली आहे. आता आपण करणार आहोत भेंडी. भेंडी करण्यासाठी काय करायचं, कढई ठेवायची गॅसवरती, कढईमध्ये तेल घालायचं आहे. त्यामध्ये खोबरं आणि मिरचीची जी चटणी आहे ती घालायची आहे फोडणीला. ती ह्या शेंगदाण्याच्या तेलामध्ये चांगली परतून घ्यायची आहे. आता यामध्ये आपल्याला गोल चिरलेली जी भेंडी आहे ती घालायची आहे फोडणीला. ही गोल चिरलेली भेंडी आपण फोडणीला घातल्यानंतर चमच्याने थोडीशी अशी हलवून घ्यायची आहे. चवीसाठी मीठ घालायचं आहे. अर्धा टेबलस्पून यामध्ये आमचूर पावडर घालून ही भेंडी एक मिनिट चमच्याने परतून घ्यायची आहे. भेंडी कधी पण जास्त अशी परतायची नाही. जर जेवढी तुम्ही भेंडी परताल तेवढी ती भेंडी काय होईल, चिकट होईल. पहा, तर त्यासाठी भेंडी जास्त अजिबात परतायची नाही, हलकीशी अशी आपली ही भेंडी आपण परतून घेतलेली आहे. या भेंडीवरती झाकण ठेवून गॅस बारीक करून ह्या भेंडी ह्या भेंडीला थोडा वेळ अशी शिजून द्यायची आहे. थोडा वेळ ही भेंडी या पद्धतीने शिजली ना झाकण ठेवून की पुन्हा एक दोन सेकंदच फक्त ही भेंडी अशा पद्धतीने चमच्याने परतायची आहे आणि नंतर पुन्हा ह्याच्यावरती झाकण ठेवून ही भेंडी आरामशीर अशी होऊन द्यायची आहे, शिजून द्यायची आहे. भेंडी आहे ना पाच ते सात मिनिटात आरामशीर शिजते. पहा पाच ते सात मिनिटं झालेली आहे, आपण गॅस बंद केलेला आहे. तर पहा आपली भेंडी आहे ना अगदी आरामशीर अशी चांगली शिजलेली आहे. आता ही आपण चमच्याने हलवून घेऊयात. पहा तुम्ही पाहत असाल अजिबात चिवट नाही झालेली आपली भेंडी. अशा पद्धतीने आपली ही उपवासाची भेंडीसुद्धा तयार झालेली आहे, उपवासाची शेंगदाण्याची आमटीसुद्धा तयार झालेली आहे आणि उपवासाची ही रताळे भगर खिचडीसुद्धा तयार झालेली आहे. आता ही रताळे भगर खिचडी आहे ना थोडीशी अशी हलवून घ्यायची आहे, हिला थोडीशी अशी मोकळी करायची आहे. पहा तर आपण ही मोकळी करून घेतलेली आहे. आता आपण हे रताळे भगर खिचडी, शेंगदाण्याची आमटी आणि भेंडी हे तीनही उपवासाचे पदार्थ अशा पद्धतीने आपण सर्व करत आहोत. शिवाय ह्याच्यासोबत आपण एक वरईची म्हणजे भगरची जी खांडवी आहे ती भगरची खांडवीसुद्धा गोड ह्याच्यासोबत आपण सर्व करणार आहोत. वायटी फॅमिली, कसे वाटले तुम्हाला आजचे आपले नवरात्र स्पेशल उपवासाचे पदार्थ? आवडले का तुम्हा सर्वांना? मला कमेंट करून नक्की कळवा. मला कमेंट करून कळवण्याआधी नक्की तुम्ही पण अशा पद्धतीने हे नवरात्र स्पेशल उपवासाचे पदार्थ बनवून पहा. तुम्ही याचा स्वाद घ्या आणि घरातल्यांना ह्याचा स्वाद घ्यायला द्या. आणि
वायटी फॅमिली, कसा वाटला तुम्हाला आजचा आपला ललिता पंचमी शारदीय नवरात्र स्पेशल कुकिंग व्हिडिओ? आवडला का तुम्हा सर्वांना? मला कमेंट करून नक्की कळवा. आजचा हा ललिता पंचमी शारदीय नवरात्र स्पेशल कुकिंग व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर नक्की तुम्ही पण अशा पद्धतीने नवरात्र स्पेशल तीनही पदार्थ बनवून पहा. तुम्ही याचा स्वाद घ्या आणि घरातल्यांनाही याचा स्वाद घ्यायला द्या आणि मग मला कमेंटमध्ये कळवा की आजचे आपले नवरात्र स्पेशल उपवासाचे तीन पदार्थ तुम्हाला कसे वाटले ते. फॅमिली, तुम्हाला असे स्वादिष्ट रेसिपी शिकायची असतील आणि यांचा स्वाद घ्यायचा असेल तर आपले YouTube channel at the rate Trupti Hingmire cooking and ब्लॉगिंगला like, share आणि सबस्क्राईब करा. सबस्क्राईब करून ऑल बेल बटन प्रेस करा, म्हणजे जेव्हा माझे कुकिंग अँड ब्लॉगिंगचे व्हिडिओ पोस्ट होतात तेव्हा त्याचे नोटिफिकेशन तुम्हाला येईल आणि असेच मस्त चमचमीत झणझणीत स्वादिष्ट रेसिपी तुम्हाला शिकायला मिळतील आणि त्यांचा स्वादही घ्यायला मिळेल. धन्यवाद. Have a good day. भेटूयात आपण अशाच नवीन रेसिपीसोबत नवीन कुकिंग अँड ब्लॉगिंग व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांनी तब्येतीची काळजी घ्या, मस्त खा आणि स्वस्थ राहा. धन्यवाद.